नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे चांदेकरांच्या घरी राधा आणि त्याचबरोबर विजया या दोघीजणी आलेले असतात, कारण सरोजने त्या दोघींना फोन करून बोलवलेलं असतं. आता ह्या दोघींना का बोलवलेलं आहे, त्याचबरोबर आता जेव्हा कलाला समजतं तेव्हा कला काय करणार, आणि इकडे नैनाला बघायला पाहुणे आलेले आहेत, तर त्यांचं लग्न कसं फायनल होतं आणि आता राहुलच्या विरोधात पुरावा मिळवण्यासाठी कलाला काय काय करावं लागणार आहे, आणि त्याचबरोबर विजय आल्यामुळं अद्वैत कलासाठी का शॉपिंग करणार आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता राधा आत येते आणि मग सरोजला म्हणते की येऊ का? सरोज म्हणते अगं या या. त्यावेळेस अंजू त्याचबरोबर कला तिथे असतात. तर सरोज अंजूला सांगते की आबांना रोहिणीला बोलवून घेऊन ये, राधा आली आहे म्हणून सांग. आणि मग आता अंजू जाय जाते आणि आबांना रोहिणीला बोलवते. सरोज आणि इकडे राधा राधा त्याचबरोबर विजय यांचं बोलणं सुरू असतं. तर विजया म्हणते अगं कामच एवढं असतं की त्यामुळं कोल्हापूरकडे येणं होतच नाही. त्याचबरोबर आता आबा अद्वैत सर्वजण आलेले असतात. विजय आबांना नमस्कार करते. त्यानंतर आता आबांना इकडे राधा नमस्कार करते. त्याचबरोबर ती सरोजला नमस्कार करते, रोहिणीला रोहिणीला नमस्कार करते. त्यावेळेस लगेचच राधाला सरोज म्हणते की खरंच एवढी शिकलेली आहे, परदेशातून आली, पण संस्कार मात्र छान ठेवलेले आहेत ग मुलीवरती. त्यावेळेस विजया म्हणते तुझे बाबा नेहमी सांगायचे काही का असेना आपले पाय हे नेहमी जमिनीवर असावेत, आणि तेच गोष्टी मी कायमस्वरूपी जशी जशी राधा मोठी होत गेली तसं तसं मी तिला सांगत गेले आहे. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की संगीता रद्दी आवरत असते, त्याचबरोबर घरातलं बरंचसं सामान ती आवरून ठेवत असते. त्यावेळी तिथे लगेचच दिनकर येतो आणि दिनकर म्हणतो अगं संगे काय हे? तेव्हा संगीता सांगते की अहो आज आपल्या नैनीला बघायला पाहुणे येणार आहेत ना, मग घर आवरत आहे. नैना तिथंच असते. नैना म्हणते काय करू मी हे, आईचं काय चाललंय, काही करून तिला थांबवायला हवं आहे, असं ती विचार करत असते. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की विजया सांगते की आज मी एका वेगळ्याच कारणासाठी इथं आलेले आहे, सरोजचा मला फोन आलेला होता. मग इकडे सरोज सांगायला सुरुवात करते की रोहिणीची अशी इच्छा आहे की आपल्या राहुल आणि राधाचं लग्न व्हावं. मग मी काल विजयाशी बोलून घेतलं आणि विजयाला सांगितलं की उद्या तू राधाला घेऊन ये, तिला आपलं घर आवडलं, तर मुलांना एकमेकांची पसंती झाली की आपण या लग्नाचं फायनल करूया. तर येताना विजयाने खूप सारे गिफ्ट्स आणलेले असतात. तर सगळेजण म्हणतात की एवढं सगळं आणायची काय गरज होती. तेव्हा विजया सांगते की हे सगळं राधाच्या चॉईसनं आणलं आहे, तिनं सिलेक्ट करून सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत.
आता सरोज बोलायला सुरुवात करते तेव्हा विजया म्हणते की कसं आहे माहिती आहे का सरोज, या घरामध्ये ज्या घरामध्ये तू आहेस तिथे मी डोळे झाकून माझ्या राधाला देऊ शकते. माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, कारण तू तेवढी शा हुशार आहेस, त्याचबरोबर ग्रेट आहेस आणि एवढं सगळं तू हँडल करत आहे. मग तू ज्या घरात असशील त्या घरात माझी राधा आनंदाने राहील याबद्दल मला काही शंका नाही. मग मी विचार केला की आपल्या मैत्रीचं नात्यात रूपांतर होत आहे तर काहीच हरकत नाही असं बोलत असते. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की संगीता रवा भाजत असते. त्यावेळेस नैना तिथे येते आधी म्हणते की मॉम मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर संगीता म्हणते की हां, तो रवा भाजून घे. आणि मग तर नैना रवा भाजायला सुरुवात करत असते तेव्हा संगीता म्हणते की जरा कमी गॅसवर कर, नाहीतर करपून जाईल. त्यावेळेस नैना रवा भाजत भाजत गॅस बंद करते आणि संगीताकडे येते आणि म्हणते, मम्मा तुला माहिती आहे ना मला लग्न करायचं आहे, पण अशा पद्धतीनं नाही. काही झालं तरी तू मला सांगितलेलं होतं की श्रीमंत घरात माझं लग्न करून देणार, मग आता हे काय चाललं आहे तुझं? तेव्हा संगीता म्हणते काय वाईट आहे, डॉक्टर आहे मुलगा. तेव्हा क नैना म्हणते की अगं मिडल क्लास फॅमिली आहे, तुला मी सांगितलं होतं ना. मग संगीता म्हणते की चांदेकरांच्या घरी मी तुझं लग्न ठरवलं होतं, तो काय केलंस तू, तेव्हाही गोंधळ घातलेलाच आहे, त्यामुळं आता तुझं काही ऐकून घेतलं जाणार नाही. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता सरोज म्हणते की विजयाला खूप स्ट्रॉंग कॉफी दीड चमचा साखर टाकलेली आवडते. आणि मग आता सरोज कॉफी आणायला सांगत असते आणि मग कला कॉफीचा ट्रे स्वतःच घेऊन येते. आणि जेव्हा स कलाच्या हातून कॉफी आणलेली असते आणि ती कॉफी तिथे विजया पिते त्यावेळेस विजयाला धक्का बसतो. विजया म्हणते खरंच एकदम परफेक्ट, मला जशी आवडते ना तशीच आहे ही कॉफी. खरं तर कलाने ट्रे घेऊन जायची काहीही गरज नव्हती. आणि कला जेव्हा हा ट्रे घेऊन जाते तेव्हा आता विजयाचा वेगळाच गैरसमज होतो. विजया म्हणते की मला जर अशी रोज कॉफी मिळणार असेल तर सरोज तुझी काही हरकत नसेल तर मी हिला कायमचं माझ्यासोबत घेऊन जाऊ शकते. तसं म्हटल्यानंतर कलाचा चेहरा पडतो. कला तिथून निघून किचनमध्ये जाते. सगळ्यांसाठीच हा खूप मोठा धक्का असतो. त्याहीपेक्षा मोठा धक्का असतो तो म्हणजे की सरोजसाठी, कारण आज अद्वैतच्या बायकोला विजयाने मोलकरीण समजलेलं असतं. कारण चांदेकरांच्या घरचं राहणीमान आणि इथे कलाचं असलेलं राहणीमान याच्यामध्ये खूपच मोठा फरक असतो. तर लगेचच कला निघून गेल्यावर रोहिणी म्हणते की तुम्ही आत्ता तिला मेड समजलात का? नाही, ती तुमच्या मैत्रिणीची सून आहे, अद्वैतची बायको आहे ती. ते ऐकताच विजया म्हणते की काय, खरंच अद्वैतचं लग्न झालं होतं, पण सॉरी मला असं वाटलं नाही, कारण एवढ्या मोठ्या घरात असूनही ती स्वतःच कॉफी घेऊन आली म्हणजे खूपच चांगली गुणी सून मिळाली. खरंच सरोज तू नशीबवान आहेस, एवढी चांगली सून तुला मिळालेली आहे. किती संस्कारी आहे, किती निर्मळ आहे, किती प्रेमळ आहे आणि पाहुण्यांसाठी स्वतः हे सर्व करते. पण इकडे अद्वैतला राग आलेला असतो. अद्वैत म्हणत असतो काय गरज होती पुढं पुढं करायची.
म्हणजे गरजच काय होती ना पुढं पुढं करायची होती ना, अंजू अंजू घेऊन येत होती ना. आणि मग तो रागानेच इकडे कलाकडे येतो. कला किचनमध्ये असते, तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. अद्वैत तिची समजूत घालायची सोडून तिलाच बोलायला सुरुवात करतो. गरज काय होती तू कॉफी आणायची? बरं आली ते आली समोर, मग साडी तरी चांगली नेसायची होती, कशी राहतेस गं तू हे, असं अद्वैत तिला बोलत असतो. इकडे आता राहुल आणि राधाचं हे फायनल होतं लग्नाचं आणि मग एकमेकांचं तोंड गोड केलं जातं. मग आता इनी इनी म्हणून लगेचच रोहिणी आणि विजया या दोघींचंही तोंड गोड केलं जातं. मग विजया म्हणते की हे सगळं जिच्यामुळे शक्य झालं आहे ती माझी मैत्रीण, त्यामुळं तिचंही तोंड गोड आधी केलं पाहिजे. कसं आहे, असंही माझं कोल्हापूरला होत नाही, माझी कोल्हापूरशी नाळ जोडलेली आहे, तर काही करून आता राधाच्या निमित्ताने मी या घरात येऊ शकते. इकडे कलाचं आबा त्याचबरोबर घरातील प्रत्येकजण कौतुक करत असतं, सांगत असतं की खरंच कला खूप सुगरण आणि गुणी आहे. आबा म्हणतात कॉफीच काय, कलाच्या हातची पुरणपोळी तर तुम्ही खाल्लीच पाहिजे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता कला ही सोहमला सांगते की एक त्या दोघांबरोबर सेल्फी घे, नंतर त्या फोटोचं काय करायचं मी तुला सांगेल. आता लग्नाचं राहुलच्या फायनल झालेलं असतं. इकडे नैनाला बघायलाही मुलगा आलेला असतो आणि मग पसंती वगैरे होती. मग संगीताला तिला जी शंका असते ती शंका ती त्या मुलाला विचारते. ती म्हणते की मला एक कळलेलं नाही की तुम्ही आमच्या नैनाच्या बाबतीत नैनाला आधीपासून ओळखता का? तेव्हा तो म्हणतो की हो, मी आणि नैना दोघंही क्लासमेट होतो. नैनाला मी आधीपासून ओळखतोय आणि त्याचबरोबर तेव्हाच ती मला आवडायची, पण मी तेव्हा तिला विचारलं नाही. पण आता जेव्हा स्थळ चालून आलं तेव्हा ठरवलं. पण एक गोष्ट मला माहिती आहे, ती लग्नाच्या दिवशी जरी पळून गेली असली तरी त्यासाठीही काहीतरी कारण आहे म्हणूनच ती निघून गेली होती. तिला ते लग्न करायचं नसेल म्हणून ती निघून गेली होती. मग त्याचबरोबर तो सांगतो की मी लहान असतानाच माझे आईवडील गेले, त्यामुळं मला माझ्या आत्याने सांभाळलं. लग्नानंतर मी आणि नैना दोघंच घरात असू. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की कला विचार करत आहे काही करून नैनाताईला समजलं पाहिजे की राहुलचं हे सगळं काय चाललेलं आहे आणि राहुल आता त्या राधाशी लग्न करतोय. इकडे नैनाताई राहुलसोबत लग्न करण्याची स्वप्न रंगवते आणि हा सरळ सरळ फसवतोय. मला आता त्या वृद्धाश्रमात गेलंच पाहिजे. मग कला आणि अद्वै कला आता त्या वृद्धाश्रमात जायला निघते. इकडे अद्वैत म्हणतो अति आगाऊच्या आधी मला जाऊन पुरावा मिळवला पाहिजे. आणि नेमके दोघेही एकाच वेळी त्या वृद्धाश्रमात पोहोचतात. तिथे पोहोचल्यानंतर तो माणूस सांगतो की वृद्धाश्रम बंद झाले. आता अद्वैत आणि कला घरी आलेले असतात. कलाच्या हातात एक बॅग असते. ती पाहून रोहिणी विचारते की हे काय आहे बघू. आणि मग कलाच्या हातातून ती बॅग घेते आणि इकडे ओरडून ओरडून सरोजला सांगते, बघितलंस का, कलासाठी साड्या घेतल्यात अद्वैतनं. आणि कला इकडे रोह सरोज मात्र अद्वैतकडे पाहत असते, कारण अद्वैतनं आता स्वतःहून सगळ्या कलासाठी शॉपिंग केलेली आहे आणि त्या गोष्टीची कोणतीही कल्पना त्याने सरोजला दिलेली नसते. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.